नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा आज आपण ज्या बागेमध्ये आलो आहे अहमदनगर जिल्ह्यातील मोहोज या गावामध्ये, तर अशी ही साईज मृगभराची झालेली आहे. चांगली साईज, पक्की साईज झाली. आणि हा जो थोडा पिवळेपणा जाणवतो आहे आपल्याला, तर हा पिवळेपणा जो आहे तो जरा जास्त पाऊस झाल्यामुळं, जमिनीत वापसा कंडिशन नसल्यामुळं हा पिवळेपणा आलेला आहे. तर याच्यामध्ये एक सिम्पलचं बुरशीनाशक वगैरे मारून आपण तो कंट्रोल करू शकतो. आणि आता ही जमीन बघा, आता सुकायला लागली थोडी, अजून खालून वलीच आहे, पण जसजशी सुकेल तसतसं ते साईजमध्ये आपला पानाच्या कलरमध्ये फरक पडेल आणि न्यूट्रिशन डेफिशियन्सी. आणि इथे पण आपल्याला मिलीबग थोडा जाणवतो आहे. मिलीबगची फवारणी झाली आहे यांना, पण हे बघा मेलेला आहे हा मिलीबग. दाबल्यानंतर जर याच्यातून काहीच निघालं नाही, रक्त किंवा पाणी, तर म्हणायचं की मेलेला आहे. आणि त्याच्यानंतर कारण हा मिलीबग जो आहे ते हे निघत नाही मेल्यानंतरसुद्धा. एक तर मोठ्या पावसाने निघते किंवा मग आपल्याला त्याला जेव्हा आपण फळ तोडणी करू त्यावेळेस आपल्याला हे साफ करून घ्यावं लागते. तर इथे स्प्रे झाल्यामुळं तो मिलीबग कंट्रोल आहे आणि नवीन वाढलेलं दिसत नाही. तर बघा हे इथे बघू आपण हा मिलीबग. तर हा मिलीबग दाबल्यानंतर बघा रक्त निघालं आहे, म्हणजे इथे हा काही प्रमाणात चालू आहे. तर आपल्याला याच्यासाठी बघा असं त्यातून लाल लाल पाणी निघतं आहे. तर आपल्याला याच्यासाठी आपल्याला म्हणजे स्प्रे घ्यावा लागेल. खालून डेंटासू हे औषध सोडणं गरजेचं आहे. अशा वेळेस डेंटासूचे रिझल्ट जास्त दिवस आणि खूप चांगले येतात. आणि एक स्प्रे वरून, अशा दोन्ही गोष्टी आपल्याला करावं लागेल. परत परत नवीन तयार होऊ राहिलं आहे. हे जस्ट छोटासा इथे आणि हा मेलेला आहे ॲक्च्युली. तर एक सिंगल डबल थोडासा राहिलेला आहे. हा बघा, हा टवटवीत दिसतोय, म्हणजे हा जिवंत असेल. तर आपण बघूया. बघा म्हणजे कमी आहे, जिवंत आहे पण त्यातला बराचसा मेलेला आहे आणि काही जिवंत होता. त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम सध्या मोठ्या प्रमाणात जाणवतो आहे सुरुवात त्याची. शेतकरी बांधवांनी याच्याकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून आपले फळं खराब होणार नाही. ते खराब झालेल्या फळाचा इथे फोटो पाहायला नाही भेटणार आपल्याला. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल तुम्हाला जिथे मिलीबगनी खराब केलं असेल. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त तेवढीच माहिती द्यायची की मिलीबग हा सुरू झालेला आहे संत्र्यामध्ये, पिट्या डेकून म्हणतो आपण मराठीमध्ये त्याला.
तर त्याचीही काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.